अमानुष मारहाण प्रकरणी शाम लाखेसह चार जणांना अटक. खंडणीसाठी बंद खोलीत चार मुलांना अमानुष मारहाण प्रकरणी शहापूर पोलिसांनी चार जणांना शुक्रवारी रात्री उशिरा अटक केली. मुख्य संशयित मुलांना मारहाण करणारा रेकॉर्डवरील गुन्हेगार श्याम रंगराव लाखे वय 45, आदित्य नरेश लाखे वय 18, सूरज उर्फ शंकर रमेश जावळे वय 24, तिघे राहणार भाटलेमळा इचलकरंजी, जगदीश विक्रम जावळे वय 23 राहणार लाखेनगर इचलकरंजी अशी त्यांची नावे आहेत.
प्रकरणी पोलिसांनी गुरुवारी दिनांक 28 7 जणांवर गुन्हा दाखल केला होता. या सर्वांना आज न्यायालयाने पोलीस कोठडी सुनावली. मोकातून सुटलेल्या रेकॉर्डवरील गुन्हेगार श्याम लाखे याने खंडणीसाठी जबरदस्तीने गाडीवर बसून घरात आणून चार मुलांना बंद खोलीत अमानुष मारहाण केली होती. मुलांचे हातपाय धरल्याने तर अर्धनग्न अवस्थेत लाखे याने खाली झोपून त्या मुलांच्या मानेवर पाय ठेवून लोखंडी पाईपने केलेल्या जबरी मारहाणीचा व्हिडिओ व्हायरल झाल्याने शहरात खळबळ उडाली होती. जीवघेण्या मारहाणीत रावसाहेब प्रकाश वडर याच्यासह चार मुले जखमी झाली होती. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी. ताज्या बातम्यांसाठी महान कार्यला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.